Welcome to Dhoni Kia again. Now आपण आता सोनेटबद्दल बघतोय. याच्यामध्ये ग्रॅव्हिटी मॉडेल याच्यामध्ये सुद्धा ऑफर करण्यात आलेलं आहे. सो एच टी के प्लसपेक्षा थोडंसं जास्त तुम्हाला फीचर्स या मॉडेलमध्ये ऑफर करण्यात येतात. अं, आपण जर फ्रंट फेशिया बघितला ग्रॅव्हिटी रेंज मॉडेलचा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला पियानो फिनिशमध्ये हे ब्लॅक कलरमध्ये हे तुम्हाला ग्रिल, टायगर नोज ग्रिल, जे कियाचं सिग्नेचर ग्रिल आहे, याच्यामध्ये ऑफर करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला सिल्वर गार्निश याच्यामध्ये मॅटॅलिक टचमध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला सुद्धा नर्ली पॅटर्न याच्यावरती मिळते. अगेन या ठिकाणी तुम्हाला अग्रेसिव्ह हेडलॅम्प सेटअप तुम्हाला याच्यामध्ये दिसेल. त्याच्यामध्ये तुम्हाला डे टाइम रनिंग लाईट्स, त्याचबरोबर तुम्हाला एल ई डी हेडलाईट्स आणि त्याचबरोबर आईस क्यूब फॉग लॅम्प्स याच्यामध्ये ऑफर करण्यात आलेले आहे. फ्रंट साईडला जर आपण बघितलं तर तुम्हाला पार्किंग सेन्सर देखील ऑफर करण्यात आलेले आहे त्या ठिकाणी. त्याच्यामध्ये तुमचं बंपर टू बंपर ट्रॅफिकमध्ये अगेन जे सिटी ड्राईव्हला नॉर्मली तुम्हाला खूप चांगलं हेल्पफुल राहील. फ्रंट स्किड प्लेट यासुद्धा तुम्हाला मस्क्युलिन दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ब्लॅक मॅट फिनिशमध्ये तुम्हाला याच्यामध्ये हे कॉम्बिनेशन दिलेलं आहे, सिल्वर आणि black matte. Now coming to the side profile, याच्यामध्ये तुम्हाला आर सिक्स्टीन हे स्टँडर्ड तुम्हाला क्रिस्टल कट अलॉय व्हील याच्यामध्ये ऑफर करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये साईड प्रोफाईलने आपण पाहतोय तर तुम्हाला कीलेस एंट्री याच्यामध्ये ऑफर करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही ओनली बटन हे करून, प्रेस करून डोर अनलॉक करू शकता आणि लॉक सुद्धा करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये मिरर टर्न इंडिकेटर्स हे एल ई डी फॉर्ममध्ये याच्यामध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर हे जे मिरर्स आहेत हे ऑटो फोल्डेबल राहतील. लॉक आणि अनलॉकला तुम्हाला फोल्ड अनफोल्डचा ऑप्शन याच्यामध्ये ऑफर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ग्रॅव्हिटी एम्बलम अगेन याच्यामध्ये तुम्हाला शोकेस होईल. इथं जेवढे काही ग्रॅव्हिटी रेंजमधले जे काही व्हेकल्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रॅव्हिटी एम्बलम नक्कीच प्रीमियम टच देऊन जाईल याच्यामध्ये. Now talking about ground clearance, तर याच्यामध्ये तुम्हाला दोनशे पाच एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स ऑफर करण्यात आलेला आहे, जो आपल्या इंडियन रोड्ससाठी खूप चांगल्या पद्धतीनं आपण युटिलाइज करू शकतो. मागच्या बाजूला आपण पाहायला गेलं तर तुम्हाला कनेक्टेड एल ई डी टेल लॅम्पचा सेटअप याच्यामध्ये ऑफर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे पाहू शकता की कॉम्पॅक्ट एस मध्ये जर तुम्ही बघितलं ग्रॅव्हिटी रेंजमध्ये, तर या ठिकाणी तुम्हाला स्पॉइलर सुद्धा ऑफर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर रिअर ग्लासला तुम्हाला याच्यामध्ये डिफॉगर, त्याचबरोबर वायपर आणि वॉशरचं सुद्धा सेटअप या ठिकाणी आपल्याला ऑफर केलेला मिळतो. अं, त्याचबरोबर याच्यामध्ये तुम्हाला रिव्हर्स पार्किंग कॅमेरा आणि पार्किंग सेन्सर्स हे दोन्ही सेटअप तुम्हाला याच्यामध्ये येतात. सो ओव्हरऑल तुम्ही जर बघायला गेलं तर या सब कॉम्पॅक्ट एस मध्ये एवढे फीचर्स जे तुम्हाला पाहायला मिळत आहेत, ते दुसऱ्या कुठल्या सेम सेगमेंटच्या गाडीला तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत. आतमध्ये जर आपण पाहायला गेलं तर याच्यामध्ये तुम्हाला देखील पॅरा इंडिगो कलरचे हे लेदरेट कुशन्स किंवा सीट्स आपल्याला पाहायला मिळतील, ज्याच्यामध्ये तुम्हाला ब्ल्यू कलरचं स्टिचिंग याच्यामध्ये येईल आणि प्लस तुम्हाला याच्यामध्ये इंटिरियरला जर बघायला बघायला गेलं तर आर्मरेस्टला सुद्धा तुम्हाला सॉफ्ट लेदर येईल दोन्ही बाजूला. म्हणजे डोअरच्या सुद्धा इन्सर्ट्स तुम्हाला जे दिलेले आहेत ते लेदर, सॉफ्ट लेदर अपहोल्स्ट्रीचे लेदर दिलेले आहेत त्याच्यामध्ये. याच्यामध्ये तुम्हाला ड्रायव्हर साईड विंडो जी आहे ते one touch up and down यामध्ये दिलेले आहे. रिट्रॅक्टेबल आउट मिरर्स, त्याचबरोबर तुम्हाला इलेक्ट्रिकल ॲडजस्टेबल मिरर्स सोबत ड्रायव्हर सीट हाईट ॲडजस्टमेंट देखील ऑफर करण्यात आलेली आहे. स्टेअरिंगवरती जर आपण पाहायला गेलं तर तुम्हाला याच्यामध्ये leather wrap D cut shape steering मिळेल याच्यामध्ये. त्याचबरोबर स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल मिळतील, ॲटो हेडलॅम्प्स फीचर मिळेल तुम्हाला याच्यामध्ये. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला रिअर आणि फ्रंट दोन्ही वायपर वॉशरचं सेटिंग याच्यामध्ये पाहायला मिळतील. गिअर नॉब जर बघायला गेलं तर तो सुद्धा तुम्हाला लेदर रॅप करून दिलेला आहे याच्यामध्ये. त्याचबरोबर सिल्वर गार्निश सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळते, त्याच्यामुळे एक प्रीमियम टच अगेन याच्यामध्ये तुम्हाला फील होतो. एसी वेंट जर आपण पाहायला गेलो तर याच्यामध्ये तुम्हाला अगेन सिल्वर गार्निश ऑफर करण्यात आलेलं आहे आणि याचमध्ये तुम्हाला ॲटो क्लायमेट कंट्रोल हे सुद्धा ऑफर करण्यात आलेलं आहे. आठ इंचाचं एन्फोटेनमेंट सिस्टीम तुम्हाला याच्यामध्ये देतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला reverse parking camera sensor offer करण्यात आलेले. सहा स्पीकर तुम्हाला याच्यामध्ये येतील. त्याचबरोबर तुम्हाला वायरलेस फोन प्रोजेक्शन हे सुद्धा ऑफर करण्यात आलेलं आहे याच्यामध्ये. नाव कमिंग टू the ग्रॅव्हिटीचं एक मेन फीचर आपण म्हणू शकतो तर तुम्हाला अगेन डॅश कॅम याच्यामध्ये ऑफर करण्यात आलेलं आहे, जो सिटी ड्राईव्हसाठी प्रोबेबली जास्त करून तुम्हाला युजफुल राहील किंवा लॉंग ड्राईव्हसाठी सुद्धा उपयोग उपयोगी राहील. हां, याच्यामध्ये तुम्हाला वायरलेस चार्जर ऑफर करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामुळं अगेन या सेगमेंटमध्ये जर आपण या कॉस्टिंगला बघ बघितलं या प्राईस लेवलला तर हे सगळे प्रीमियम सेगमेंटचे फीचर्स तुम्हाला याच्यामध्ये या कॉम्पॅक्ट एस मध्ये सुद्धा ऑफर केलेले आहेत. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला सी टाईपचं अगेन वायर्ड कॉम्बिनेशनचं एक चार्जर पोर्ट येतोय. अगेन बारा वोल्टसाठीचं इथे एक अगेन तुम्हाला एक पोर्ट दिलेला आहे आणि यू एस बी पोर्ट सुद्धा याच्यामध्ये ऑफर करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला अगेन डिजिटल क्लस्टर ऑफर करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला टायर प्रेशर मॉनिटरिंग सोबत आर पी एम आणि ऑडोमीटर तुम्हाला याच्यामध्ये मिळतो. त्याचबरोबर T P M S, Highline T P M S तुम्हाला याच्यामध्ये मिळते. अगेन डिजिटल तुम्हाला याच्यामध्ये स्पीड मीटर तुम्हाला याच्यामध्ये मिळते, स्पीडोमीटर. त्याच ठिकाणी तुम्हाला ओडोमीटरचं रनिंग या ठिकाणी शो करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर अजून हां या ठिकाणी तुम्हाला इंजिन स्टार्ट स्टॉप बटन, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक स्टॅबिलिटी कंट्रोलचं फीचर जे बाय डिफॉल्ट ऑन राहतं, जर तुम्हाला ड्रिफ्टिंग वगैरे करायचं असेल तर ते तुम्हाला ऑफ करावं लागेल. त्याचबरोबर इलेक् पार्किंग सेन्सर्स, जर तुम्हाला at the same time front आणि रिअर पार्किंग सेन्सर यूज करायचे राहतील ज्यावेळेस बंपर टू बंपर ट्रॅफिकमध्ये तुम्ही यूज करू शकता हे. त्याच्यामध्ये तुमचं साऊंड बिपिंग हे तुम्हाला हेल्पफुल राहील. I S G idle start and go करून एक फंक्शन तुम्हाला आता कियाच्या सगळ्याच गाड्यांमध्ये स्टँडर्ड ऑफर करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर सिग्नलला उभे राहिला असाल आणि जर ब्रेक तुम्ही प्रेस करून थांबला असाल तर तुमची गाडी काही वेळासाठी बंद होईल आणि परत सिग्नल तुमचा सुटल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही ब्रेक रिलीज कराल, ॲक्सिलेटर द्याल, तर त्या ठिकाणी तुमची गाडी पूर्ववत परत चालू होईल आणि अशा पद्धतीने तो तुमचं त्या ठिकाणी फ्युअल कन्झम्पशन हे कमी होईल. सो अशा पद्धतीनं ते तुमचं फ्युअल इकॉनॉमी सुद्धा वाढवण्यासाठी मदत करेल. असं हे फंक्शन आता कियाच्या सगळ्याच गाड्यांना स्टँडर्ड येतं. पर्टिक्युलरली तुम्हाला ग्रॅव्हिटी ह्या मॉडेलमध्ये आता तुम्हाला बॅक सीटला सुद्धा या ठिकाणी आर्मरेस्ट विथ कप होल्डर या ठिकाणी ऑफर करण्यात आलेले. हे सीट सुद्धा तुम्हाला सिक्स्टी फोर्टी या रेशोमध्ये तुम्ही स्प्लिट करू शकता. तुम्हाला जे नको असेल तर तुम्ही फोल्ड करू शकता. या ठिकाणी छोटंसं तुम्हाला मोबाईल पॉकेट या ठिकाणी दिलेलं आहे रिअर पॅसेंजरसाठी, मॅगझिन होल्डर या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला रिअर एसी वेंट देखील याच्यामध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत आणि अगेन याच्यामध्ये तुम्हाला मागच्या साईडला दोन U S B C port charger याच्या या ठिकाणी ऑफर करण्यात आलेले आहेत.
बाकी तुम्हाला सनशेड कर्टन्स सुद्धा या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये तुम्हाला वन पॉईंट टू लिटरमध्ये five speed manual transmission offer करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर तुम्हाला वन वन लिटरच्या टर्बो इंजिनमध्ये I M T transmission offer करण्यात आलेले आहे आणि डिझेलमध्ये वन पॉईंट फाईव्ह लिटरच्या त्याच्यामध्ये तुम्हाला six speed manual transmission offer करण्यात आलेलं आहे याच्यामध्ये.